बातमी जतमधून एक ब्रेकिंग बातमी. अल्पवयीन मुलीवर अत्याचार, पीडित तरुणी गर्भवती, संशयित आरोपीस अटक, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल, 4 दिवसांची पोलीस कोठडी. जत पूर्व भागातील एका गावातील 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी संशयित आरोपीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल आहे. संजय रामू औरादी, वय 26, राहणार पांडोझरी असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. सदरचा प्रकार जानेवारी 2025च्या दरम्यान घडला आहे, असे पीडित मुलीने फिर्यादीत नमूद केले आहे. धक्कादायक प्रकार म्हणजे पीडित अल्पवयीन मुलगी गर्भवती असल्याचे स्पष्ट झाले आहे. संजय औरादी याने एका अल्पवयीन मुलीवर वारंवार अत्याचार केला. यातून पीडित अल्पवयीन 13.5 वर्षाची तरुणी गर्भवती असल्याचे स्पष्ट झाले आहे. अल्पवयीन मुलगी असूनही अत्याचार केल्याप्रकरणी औरादी यांच्यावर भारतीय न्यायसंहिता 2023नुसार कलम 64(1), 65(1) सह पोक्सो अंतर्गत 45L, 6, 8, 12 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी संशयित आरोपीस अटक केली आहे. औरादी यास अटक करून न्यायालयासमोर उभे केले असता 4 दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली आहे. अधिक तपास उमदी पोलीस करीत आहेत.